नमस्कार मित्रांनो, आज आपण सातारा शहरालगत असलेल्या आंबवडे या गावी चाललेलो आहे. आंबवडे गाव हे किल्ल्याचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. हे गाव प्रामुख्याने अजिंक्यतारा, सज्जनगड, वासोटा या किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेले हे सुंदर असे गाव आहे. प्राचीन मराठा साम्राज्याच्या काळात येथे सैनिकांचे तळ, घोड्यांचे तबेले आणि अन्नधान्य साठवण्याचे ठिकाण होते. या गावाच्या आजूबाजूला डोंगर रांगा आणि निसर्गरम्य दृश्य आपणाला दिसत आहेत. गावातून दिसणारा किल्ल्याचा देखावा पर्यटकांना इतिहासात घेऊन जातो. इथे आल्यानंतर आपणाला ऐतिहासिक किल्ल्यांचे दर्शन घडते. निसर्गरम्य दृश्य आणि हिरवाईने नटलेला परिसर, प्राचीन मंदिरे, देवस्थाने, ग्रामीण संस्कृती आणि पारंपरिक जीवनशैली. या गावामध्ये अनेक वर्षापासून किल्ले बनवण्याची स्पर्धा भरते. चला तर आपण आता गावामध्ये आलेलो आहे. ही स्पर्धा अनेक वर्षापासून दिवाळीच्या काळात आयोजित केली जाते. या गावातील लोकांना आणि विशेषतः मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांवरील अपार प्रेम आणि अभिमान असल्यामुळे त्यांनी या परंपरेला जपले आहे. आपण पाहतोय की किल्ला बनवण्याची कशी घाई चाललेली आहे. आता सुरुवात झालेली आहे किल्ला बनवण्याची. तर एक दोन दिवसात म्हणजे 24-25ला कामे प्रत्येक मंडळाची पूर्ण होतील आणि 26पासून आपल्याला हे 25पासूनच आपल्याला हे पाहायला मिळणे चालू होईल. पूर्वी ही स्पर्धा फक्त मुलामध्ये मर्यादित होती, पण आता संपूर्ण गावाचा सहभाग असतो. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वजण यात भाग घेतात. आपण पाहतोय की हा एक किल्ला तयार झालेला आहे आणि अतिशय सुंदर आणि रेखीव असं काम आपण पाहतोय की किती सुंदर असं बनवलेलं आहे हा छोटासा किल्ला. किल्ला बनवण्यासाठी लाल माती, दगड, वाळू, गवत, थर्माकोल आणि नैसर्गिक साहित्य वापरून शिवकालीन किल्ल्याची लघुरूपे तयार केली जातात. प्रत्येक किल्ल्याबरोबर तो किल्ला कोणता आहे, त्याचा इतिहास आणि महाराजांचे कार्य याची संपूर्ण माहिती येथे दिली जाते. मुलांमध्ये इतिहासाबद्दल जागरूकता निर्माण होते. ग्रामीण भागात शिवकालीन संस्कृती आणि वारसा जपण्याचा एक सुंदर प्रयत्न आहे. गावात एकतेचा आणि सणाचा उत्साह दुप्पट वाढतो. दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये मुलं आणि तरुण मंडळी मिळून गट तयार करतात. ठराविक दिवशी परीक्षक येऊन किल्ल्याचे मूल्यमापन करतात. नवीन कल्पना, बांधणी, सजावट, प्रकाश योजना आणि ऐतिहासिक अचूकता यावर गुण दिले जातात. विजेत्यांना बक्षिसे आणि सन्मानचिन्हे दिली जातात. तर तुम्ही इथे नक्की या आणि ऐतिहासिक किल्ल्यांचे दर्शन घ्या. तसेच निसर्गाची देणगी लाभलेले हे सातारा शहर, शहराच्या आजूबाजूचा परिसर याचाही या हिरवळीचा आनंद घ्या. धन्यवाद.
It's not a game, it's a rage thing.